नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त neveidya thali बनवणार आहोत. गजानन महाराजांचा आवडता नैवेद्य पिठलं भाकरी आणि मस्त झणझणीत असा मिरचीचा ठेचा. मिरचीचा ठेचा हा महाराजांचा आवडता तिखट पदार्थ. त्याचबरोबर आज आपण प्रसादाचा शिरासुद्धा बनवणार आहोत. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण neveidya thali बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पिठलं बनवूया. याला बेसन सुद्धा म्हणतात. तुम्ही काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. इथं मी 1 वाटी बारीक बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. 4 ते 5 मी इथं हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथं गॅसवर मी हांडी ठेवलेली आहे. 3 पळ्या तेल घालून तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जिरं मोहरीची मस्त खमंग फोडणी द्यायची आहे. जिरं मोहरी फुलली की त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालून 3 ते 4 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. पिठलं बनवताना जिरं, मोहरी आणि लसूण याची खमंग फोडणी बसली पाहिजे, तेव्हाच आपलं पिठलं मस्त जबरदस्त चवीचं तयार होतं. त्यानंतर यामध्ये आपण 5 वाट्या पाणी घालणार आहोत. इथं आपण 1 वाटी बेसन पिठासाठी 5 वाट्या पाणी घातलेलं आहे. योग्य प्रमाण आहे. जर तुम्हाला घट्ट पिठलं आवडत असेल तर तुम्ही 4 वाट्या पाणीसुद्धा घालू शकता. त्यानंतर खळखळून पाण्याला उकळी आणायची आहे आणि यामध्ये बेसन पीठ घालून रवीने आपल्याला बेसन व्यवस्थित हाटून घ्यायचं आहे. एकदा का तुम्ही बेसन पीठ घातलं की यानंतरची प्रोसेस तुम्हाला खूप फास्ट करायची असते. जेव्हा मला पिठलं बनवायचं असतं तेव्हा मी याच पद्धतीने पिठलं बनवत असते. खूप टेस्टी हे पिठलं बनवून तयार होतं. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून आपण पिठलं 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवर मस्त शिजवून घेऊया. इथं 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. इथं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. त्यानंतर झणझणीत असा मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक तिखट आहे आणि एक कमी तिखट आहे. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला मिरची, लसूण, थोडंसं तेल घालायचं आहे, थोडंसं मीठ, त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घालणार आहोत. मिरचीचा तिखटपणा कमी होण्यासाठी आपण शेंगदाणे घालायचे, म्हणजे ठेचा हा कमी तिखट लागतो आणि चविष्टसुद्धा तयार होतो. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. मिरचीचा आणि लसूणचा कच्चटपणा पूर्णपणे घालवायचा आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा हा तयार करून घेऊया. जाडसर आपल्याला ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा ठेचा तयार करू शकता. जर तुम्हाला यामध्ये शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. इथं आपला ठेचा तयार झालेला आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला कडकडीत तेलाची फोडणीसुद्धा देऊ शकता.
इथं आपला ठेचा तयार झालेला आहे. त्यानंतर प्रसादाचा शिरा तयार करूया. इथं मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इथं आपण वाटीच्या प्रमाणामध्ये शिरा तयार करणार आहोत. एकदम परफेक्ट प्रमाणात अतिशय मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा तयार होतो. त्यानंतर 1 वाटी साखर आणि 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. टोटली ऑप्शनल आहे. इथं मी काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. त्यानंतर 1 पिकलेली केळी, वेलची पावडर घ्यायची आहे आणि केशर काड्या घ्यायच्या आहेत. यामध्ये केशर घालणं टोटली ऑप्शनल आहे. केशर घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घालून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिट आपल्याला ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स काढून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्राय करून मग शिऱ्यामध्ये घातले की जबरदस्त चवीचा शिरा बनून तयार होतो. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत रवा फुलत नाही आणि त्याला गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. लक्षात असू द्या, रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर रवा भाजला तर तो पटकन भाजला जातो आणि पाहिजे तशी टेस्ट आपल्या शिऱ्याला येत नाही. त्यामुळे रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही. त्यानंतर आपण एक केळी घेतलेली होती, ती आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. रवा आधी आपण 5 ते 6 मिनिट भाजून घेतला. त्यानंतर आपण यामध्ये कट केलेली केळी घातली. केळी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तूप घालणार आहोत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन कलर आलेला आहे. त्यानंतर 1.5 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेऊन आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दुधाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर गरम झालेलं मिश्रण आता आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं प्रमाणात आपल्याला हे मिश्रण घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये दुधाचं मिश्रण आपण पूर्ण घातलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जर आपण हाय फ्लेमवर शिरा बनवला तर साखरेचा पाक बनतो आणि शिरा मऊसूद न होता घट्ट बनतो. साखर पूर्णपणे विरघळली की यामध्ये आपण वेलची पावडर, त्यानंतर फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स आणि 5 ते 6 केशर काड्या घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर उरलेलं पूर्ण तूप आपण यामध्ये घालणार आहोत. इथं आपण 1 वाटी तुपाचा वापर केलेला आहे. आता आपण इथं प्रसादाचा शिरा आहे म्हणून 5 ते 6 तुळशीचे पानं घातलेली आहेत. त्यानंतर झाकण ठेवून आपण शिरा मस्त मीडियम फ्लेमवर वाफवून घेऊया. शिरा होतोय तोपर्यंत आपण भाकरी तयार करून घेऊया. इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही चिमूटभर मीठ सुद्धा घालू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मऊसूद असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे.
सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगेल की मला किती पाणी लागलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत मी मस्त मऊसूद असं पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही पीठ मळाल तितकी सुबक आणि मऊसूद तुमची भाकरी तयार होते. इथे आपण मऊसूद पीठ असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या भाकरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. परातीमध्ये थोडंसं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर हाताला सुद्धा थोडंसं पीठ लावायचं आहे, म्हणजे भाकरी ही हाताला चिकटत नाही. त्यानंतर गोलाकार आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला कडेने भाकरी थापायची आहे, त्यानंतर आपल्याला मधोमध भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. इथं आपली भाकरी तयार झालेली आहे. हातावर घ्यायची आहे आणि छान तव्यावर भाकरी आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथं मी लोखंडी तव्याचा वापर करत आहे. भाकरी तव्यावर टाकताना तवा हा व्यवस्थित गरम पाहिजे. त्यानंतर इथं मी एक वाटी पाणी घेतलेलं होतं, थोडंसं पाणी उरलेलं आहे. त्यानंतर वरनं थोडीशी भाकरी कोरडी झाली की लगेच आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने भाकरी आपल्याला मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. ज्वारीची भाकरी ही पिठल्याबरोबर खूप टेस्टी लागते. त्यानंतर इथं मी भाकरी डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भाकरी मस्त फुगलेली आहे. इथं आपली ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण शिरासुद्धा चेक करूया. मीडियम फ्लेमवर आपण शिरा छान वाफवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त शिरा फुललेला आहे आणि तूपसुद्धा त्याला सुटलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा आपला तयार झालेला आहे. केळी आपण तुपामध्ये परतून घेतली, त्यामुळे ती अजिबात काळी पडलेली नाही. इथं आपला शिरासुद्धा तयार झालेला आहे. इथे आपले सर्व पदार्थ तयार झालेले आहेत. चला तर neveidya thali तयार करूया. मस्त झणझणीत असं पिठलं, त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा, झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा, गरमागरम ज्वारीची भाकरी, कांदा आणि मिरची. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त चविष्ट अशी गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त neveidya thali आपण तयार केलेली आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने neveidya thali नक्की ट्राय करा. श्री संत गजानन महाराज प्रकट दिनाच्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत.